गुरुवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी वस्तीवर धाडसी चोरी करत मोठं नुकसान केलं आहे. चोरट्यांनी 4 पिल्लांची जागीच कत्तल केली आणि तब्बल 11 शेळ्या टेम्पोमध्ये भरून घेऊन पलायन केलं. ही घटना अक्कलकोट तालुक्यातील हंजगी गावात अल्लाउद्दीन गफूर शेख यांच्या शेतामध्ये घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शेख कुटुंबियांना यात 1.5 लाख रुपयांचं मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं आहे. गुरुवारी रात्री शेख यांनी आपल्याकडील 11 शेळ्या आणि 4 पिल्लांना नेहमीप्रमाणे पत्र्याच्या शेडमध्ये बांधले होते. शेजारील घरात झोपले असताना चोरट्यांनी त्यांच्या घराला बाहेरून कडीकोंडा लावून बंद केलं आणि पाळीव प्राण्यांची चोरी केली. ही घटना पहाटे उघडकीस आली तेव्हा संपूर्ण कुटुंब हादरून गेलं. घरासमोर असलेल्या शेळ्या गायब झाल्याचं पाहताच कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले. अतिवृष्टीमुळे आधीच आर्थिक संकटात सापडलेल्या शेख कुटुंबावर आता या चोरीने आणखी मोठं संकट ओढवलं आहे. शेती व्यवसायासोबत जोडधंदा म्हणून केलेलं शेळीपालन हेच त्यांचं प्रमुख उत्पन्नाचं साधन होतं. चोरट्यांनी हेच साधन हिरावून घेतल्यानं शेख कुटुंबीय हतबल झाले आहेत.